नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजचा पुणे गुलटेकडीचा रिअल कांदा बाजार भाव. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल. तर आवक आहे इथे पुणे गुलटेकडीमध्ये 6784 क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे 500 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला 1000 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडीमध्ये आज जास्तीत जास्त दर मिळाला आहे 1500 रुपये क्विंटल. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.